नमस्कार व्ह्युअर्स, आज मी स्वीट कॉर्न सीजनचा दुसऱ्या एपिसोडमध्ये बनवत आहे क्रिस्पी कॉर्न, जे की सगळ्यांच्याच आवडीचे आहे आणि ते झटपट बनवून तयार होतात. तर मी एका पातेल्यात पाणी उकळायला घेतले, त्यात मीठ टाकले आणि मकईचे दाणे टाकले. मकईचे दाणे असे वरती आले की आपण समजायचे की मकईचे दाणे तयार आहेत, बॉइल्ड होऊन तयार आहेत. आपण स्ट्रेनरच्या मदतीने एका दुसऱ्या पातेल्यात काढून घेऊया. त्यात आपण लगेच टाकूया दोन चम्मच कॉर्नफ्लोअर, दोन चम्मच मैदा आणि ते मिक्स करून घेऊया. यात आपण आता हे मिक्स झाले की आपण हलकीसं अजून थोडंसं पाणी टाकायचं आणि एक एक चम्मच कॉर्नफ्लोअर आणि मैदा डबल टाकायचं, जेणे की मकईचे दाणे चांगले कोट होतील. एकीकडे आपण गॅसवर कढईमध्ये तेल तपायला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण मकईचे दाणे आहे ना एका चाळणीमध्ये घेऊन एक्सेस पावडर काढून घेऊया आणि मग लगेच तेलामध्ये फ्राय करायला घेऊया. असेच आपण बाकीचे पण फ्राय करून घेऊया. टाकल्यावर लगेच आपण चमच्याने हलवायचे नाही, थोडा वेळ राहू द्यायचे, मग हलवायचे. दाणे असे मग क्रिस्पी होतात. सगळे झालेले आहेत आपण मी ते आता त्याच्यामध्ये कांदा, तिखट, मीठ, धने पावडर, थोडा चाट मसाला आणि काळं मीठ टाकून घेतले आहे. मी जास्त काही इन्ग्रेडियंट्स टाकले नाही आहे, तुम्हाला हवे ते तुम्ही टाकू शकता. वरून कोथिंबीर पण ॲड केली आहे. असे आपले simple sober tasty crispy corn तयार आहेत. तुम्ही पण एकदा बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Thank you.